छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भुसावळ येथील ताप्ती public C B S E English medium स्कूलमध्ये गांधी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शाळेच्या प्रिन्सिपल लीना कटलर यांनी गांधीजींच्या प्रतिमेला मालार्पण करून अभिवादन केलं आणि महात्मा गांधी यांच्या जीवनावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी गांधीजींना आदरांजली व्यक्त करत विविध उपक्रम सादर केले. विद्यार्थ्यांनी गांधीजींच्या चष्म्याची प्रतिकृती यावेळी बसवून सादर केली आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपप्राचार्य मनप्रीत कौर, श्रद्धा लिघुले, समन्वयक सोनाली मुजुमदार, एनेट मॅथू, कला शिक्षक नितीन अडकमोल तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
A very good morning to all the teachers and students. Start moving. There was no electricity, that's why we could not speak. Children, teachers, you are requested to kindly tell the children that tomorrow we are celebrating Gandhi Jayanti. On that basis, we have given a holiday. Especially first to fourth, every teacher has to tell the children at least five lines on Gandhi Jayanti. That he was the father, he is the father of our nation, and he fought for the freedom of our country, and that's why we do celebrate a national festival, a national holiday on second of October. So I request all the teachers to kindly talk to the children with regards to this. Thank you, teachers. Thank you, students.
News G nine महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, नाशिक.